गर्भपिशवी शरीरात असण्याचे फायदे काय आणि काढल्यानंतर शरीरावर होणारे आरोग्यदृष्ट्या परिणाम काय हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेत आहोत. तर गर्भपिशवी म्हणजेच गर्भाशय, युटेरस हा स्त्रीच्या शरीरातील एक अतिशय महत्त्वाचा अवयव आहे. खाली याबद्दल सविस्तर माहिती देत आहे. गर्भपिशवी असण्याचे फायदे, तिच्या काढण्याचे म्हणजेच हिस्टेरेक्टॉमी, आरोग्य दृष्टीने परिणाम तसेच त्यानंतरचे काळजीचे मुद्दे काय ते ऐकूयात. तर गर्भपिशवी म्हणजेच गर्भाशय म्हणजे काय? गर्भाशय हा स्त्रीच्या श्रोणी प्रदेशात म्हणजेच पेल्विक कॅव्हिटी असतो. त्याचे मुख्य कार्य म्हणजे गर्भधारणा म्हणजेच प्रेग्नन्सी टिकवणे व वाढवणे. नंबर 2, मासिक पाळीचे नियमन करणे. 3, काही प्रमाणात हार्मोन्सच्या संतुलनात मदत करणे म्हणजेच हार्मोनल बॅलन्स. गर्भपिशवी असण्याचे फायदे काय आरोग्याच्या दृष्टीने? तर प्रजनन क्षमतेसाठी आवश्यक. गर्भपिशवीमध्ये गर्भाची वाढ होते, त्यामुळे बाळंतपणासाठी हा अवयव अत्यावश्यक आहे. 2, मासिक पाळीचा चक्र सुरळीत ठेवते. गर्भाशयामुळे स्त्रीच्या शरीरातील हार्मोन्सचे संतुलन म्हणजेच इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन योग्य राहते. नंबर 3, हार्मोनल संतुलनावर परिणाम. जरी अंडाशय म्हणजेच ओव्हरीज हे मुख्य हार्मोन्स तयार करतात, तरी गर्भाशयाच्या आरोग्याशी त्यांचे कार्य जवळून जोडलेले असते. त्यामुळे गर्भपिशवी असताना स्त्रीचे हार्मोनल संतुलन अधिक स्थिर राहते. 4, हाडांच्या आणि हृदयाच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम. योग्य हार्मोनल संतुलनामुळे हाडांची झीज कमी होते म्हणजेच ऑस्टिओपोरोसिस कमी प्रमाणात होते व हृदयविकाराचा धोका कमी राहतो. 5, भावनिक आणि मानसिक स्थैर्य. काही स्त्रियांना गर्भपिशवी हे मातृत्वाशी आणि स्त्रीत्वाशी जोडलेले प्रतीक वाटते, त्यामुळे ती अस्तित्वात असताना मानसिक स्थैर्य लाभते. गर्भपिशवी काढल्याचे म्हणजे हिस्टेरेक्टॉमी तोटे आणि आरोग्यावर परिणाम. गर्भपिशवी काढण्याचे कारणे का काढतो आपण, वेळ येते तशी. नंबर 1, गर्भाशयामध्ये गाठ असेल तर, तसेच अतिप्रचंड पाळी किंवा रक्तस्राव होत असेल, तसेच गर्भाशयाचे कर्करोग. आता यावर सुद्धा व्हॅक्सिन आलेले आहे कर्करोगावरती, ज्यांना घ्यायचे असेल ते घेऊ शकता. अगदी 45 एजच्या पुढे सुद्धा आहे, तर तुम्ही डॉक्टरकडे जाऊन चौकशी करा. गर्भाशय खाली सरकणे आणि इव्हन गर्भाशयाचे कर्करोग होऊ नये म्हणून आज 10 वर्षाच्या मुली म्हणजे 10 वर्षाच्या मुली झाल्यानंतर, 10 किंवा 18 वर्षाच्या मुली झाल्यानंतर सुद्धा त्या व्हॅक्सिन दिल्या जातात. तर तुम्ही नक्की याची चौकशी करा गायनोकॉलॉजिस्टकडे. गर्भाशय खाली सरकणे, संसर्ग किंवा इतर गंभीर विकार. पण या शस्त्रक्रियेनंतर काही दीर्घकालीन परिणाम दिसू शकतात. 1. प्रजनन शक्तीचा कायमचा अंत. गर्भाशय नसल्यामुळे स्त्रीला पुन्हा गर्भधारणा करता येत नाही. 2. हार्मोनल बदल. विशेषतः अंडाशय काढल्यास. जर अंडाशयही काढले गेले असतील तर इस्ट्रोजन कमी होते. त्यामुळे गरम झटके, चिडचिड, झोपेची समस्या, त्वचा व केस कोरडे होणे अशा रजोनिवृत्ती सदृश लक्षणे दिसतात, म्हणजेच मोनोपॉझल. तिसरा, हाडे कमजोर होणे, ऑस्टिओपोरोसिसचा धोका. इस्ट्रोजन घटल्याने हाडांचा घनत्व म्हणजे बोन डेन्सिटी कमी होते. चौथा, हृदयविकाराचा धोका. हार्मोनल बदलांमुळे हृदयाच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. 5. लैंगिक आयुष्यात बदल होतात. काही महिलांना लैंगिक इच्छेमध्ये घट होते, म्हणजे कमी होते इच्छा, योनी कोरडेपणा जाणवतो किंवा संभोगात अस्वस्थता जाणवू शकते. सहावा, मानसिक परिणाम. स्त्रीत्व गमावल्याची भावना, उदासीनता, आत्मविश्वास कमी होणे अशी मानसिक लक्षणे दिसू शकतात. 7. पचन व मूत्रसंस्थेवर परिणाम. काही प्रकरणांमध्ये शस्त्रक्रियेनंतर मूत्राशय व पचनसंस्थेचे कार्य थोडेसे बिघडू शकते. शस्त्रक्रियेनंतर काळजी काय घ्यायची, तर डॉक्टरांच्या सल्ल्याने हार्मोन रिप्लेसमेंट थेरपी म्हणजेच HRT सुरू केली जाऊ शकते आणि त्यासोबतच कॅल्शियम व व्हिटॅमिन डी युक्त आहार घ्यावा, नियमित व्यायाम करावा, विशेषतः वजन उचलणे टाळून हलके व्यायाम करावेत. मानसिक स्वास्थ्यासाठी समुपदेशन म्हणजे काउन्सिलिंग उपयुक्त ठरते. आणि शेवटचं म्हणजे नियमित वैद्यकीय तपासण्या करून घ्याव्यात. अजिबात कंटाळा करू नका, स्वतःच्या शरीराकडे लक्ष द्या. आता यावरून निष्कर्ष काय निघतो, तर मेन मुद्दा म्हणजे गर्भपिशवी असताना फायदे आणि गर्भपिशवी नसल्यावर तोटे. प्रजनन शक्ती, बाळंतपण शक्य होतं, गर्भधारणा शक्य नाही, हार्मोनल संतुलन स्थिर बदल संभवतात, हाडे व हृदय आरोग्य चांगले राहते, ऑस्टिओपोरोसिस, हृदय विकाराचा धोका, मानसिक स्वास्थ्य, आत्मविश्वास व स्त्रीत्वाची भावना, उदासीनता, रिक्ततेची भावना, लैंगिक आयुष्य, सामान्य इच्छेत बदल, कोरडेपणा.
जर तुम्हाला गर्भपिशवी काढण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला तर ती आवश्यक आहे का आणि अंडाशय ठेवता येतील का, हे दोन प्रश्न नक्की विचारा. कारण काही वेळा फक्त अंशतः शस्त्रक्रिया करूनही, उदाहरणार्थ फक्त गाठ काढणे एवढंसुद्धा आपण करू शकतो, गर्भाशय वाचवता येते. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि आपल्या व्हिडिओला जर माहिती आवडली असेल तर लाईक करायला अजिबात कंटाळा करू नका. तर नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, असेच छान छान माहिती येणार आहे. आणि तुम्ही जर कमेंट बॉक्समध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की मला सांगा, मी त्यावर उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.